नमस्कार मंडळी, laxmichya pavlanni या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे आणि त्या जबरदस्त ट्विस्टच्या पार्ट 2 मध्ये आज आपण बघणार आहोत. आबा आणि संगीताच्या प्लॅननुसार आता सुरेश आहे जो चांदेकरांच्या ऑफिसमध्ये काम करणार आहे. आबांच्या आणि संगीताच्या सांगण्यावरून आता तो कलाशी जवळीक ठेवणार आहे, जेणेकरून अद्वैतला त्याचा फार मोठा झटका बसेल. तर सुरेश जेव्हा पहिल्यांदा आता चांदेकरांच्या ऑफिसमध्ये आलेला असतो, त्याला बघून अद्वैत त्याला विचारतो की कोण तुम्ही? सुरेश त्याला सांगतो की मी सुरेश आहे आणि आबा चांदेकर यांनी माझी नोकरी इथे पक्की केली आहे. असं म्हटल्यावर अद्वैत म्हणतो की अच्छा, आबांनी पाठवलंय म्हणजे बरोबरच असेल. मग तो कुठलीही शहानिशा करत नाही आणि त्याला कामावर ठेवतो. कला देखील ऑफिसमध्ये जात असते, ऑफिसमध्ये जायला लागलेली असते, कारण कॉन्ट्रॅक्टमुळे तिला ते ऑफिस करणं गरजेचं असतं. कॉन्ट्रॅक्ट ती तोडूही शकत नसते, त्यामुळे ऑफिसमध्ये येणं तिलाही तेवढंच महत्त्वाचं असतं. आता जेव्हा कला ऑफिसमध्ये येते आणि सुरेशला बघते तेव्हा सुरेशला ती विचारते की अरे सुरेश, तू इथे काय करतोयस? तेव्हा सुरेश सांगतो की मला इथे जॉब मिळालाय. हे ऐकल्यावर कलालाही खूप आनंद होतो. कला आणि सुरेश दोघंही छान असे गप्पा मारत असतात, एकमेकांसोबत काम करत असतात, कारण ते दोघंही डिझायनर असतात आणि दोघंही डिझायनर म्हणून चांदेकरांसाठी काम करत असतात. आता अद्वैतला हळूहळू डाऊट यायला लागतो की हा जो सुरेश आहे तो कलाशी एवढं का बरं बोलतोय आणि कलासुद्धा त्याच्याशी खूप खुलून बोलते. म्हणजे याच्या आधी तर मी कलाला एवढं कोणाशी बोलताना तर कधी बघितलं नाही, मग हा कोण आहे ज्याच्याशी कला एवढा गप्पा मारते? म्हणून अद्वैत त्याची चौकशी करायला लागतो. तर त्याला समजतं की हा दुसरा तिसरा कोणी नसून हा कलाचा लहानपणीचा मित्र आहे आणि आता तो कलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय हेही अद्वैतला आता दिसायला लागलेलं असतं. अद्वैत आता सुरेशवर पूर्णपणे जलस असतो. सुरेश तर त्याचा एम्प्लॉई असतो, पण अद्वैत मात्र त्याला काढूही शकत नसतं. त्याच्या मागे कारण हे असतं की आबांनी त्याला चांदेकरांच्या ऑफिसमध्ये जागा दिलेली असते, त्यामुळे अद्वैत त्याचं काही वाकडं करू शकत नसतो. कला आणि सुरेश या दोघांची चांगलीच जवळीक वाढलेली असते. दोघंही मित्र म्हणून ऑफिस सुटल्यानंतर भेळपुरी खायला जातात. हे जेव्हा अद्वैत बघतो तेव्हा अद्वैतला मात्र प्रचंड राग येतो, संताप होत असतो नुसता त्याचा आणि आपली कला आपल्यापासून लांब जाते की काय अशी त्याला भीती देखील वाटायला लागते. म्हणून आता अद्वैत त्यांच्या मागावरच असतो. ते दोघेही जेव्हा बोलतात, दोघेही जेव्हा एका कोपऱ्यात असतात, जेव्हा ते दोघेही बोलत असतात तेव्हा अद्वैत आता मुद्दाम त्यांच्याजवळ येतो आणि काय बोलताय हे ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु त्या दोघांमध्ये फक्त फ्रेंडशिपच असते, म्हणजे कला त्याला ॲज अ फ्रेंड म्हणूनच घेत असते.
आणि जो सुरेश असतो तो मात्र आबांच्या आणि संगीताच्या टीममध्ये असतो. त्याचं काम फक्त एवढं असतं की त्याला फक्त अद्वैतला जळवायचं असतं आणि त्यासाठी तो वाटेल ते करत असतो. त्याचं काम अगदी व्यवस्थित करत असतो आणि अद्वैतवर सुद्धा त्या गोष्टींचा परिणाम देखील होत असतो. एके दिवशी ऑफिस सुटतं. ऑफिस सुटल्यानंतर सुरेश लगेचच गाडी घेऊन कलाजवळ येतो आणि कलाला म्हणतो की चल कला, मी तुला घरी ड्रॉप करतो. तेव्हा कला म्हणते की नाही नको अरे सुरेश, मी जाईल की रिक्षाने. तर सुरेश तिला म्हणत असतो की नाही, तू माझ्यासोबतच चल. त्याचवेळी अद्वैतही तिथे येतो. अद्वैतला कळतं की सुरेश आता कलाला मुद्दाम फोर्स करतोय आणि मुद्दाम तो कलाला त्याच्या बाईकवर बसवून घेऊन जाण्याचं बघतोय. म्हणून आता अद्वैत थोडासा जलस झालेला असतो. लगेच तो कलाजवळ जातो. कलाला म्हणतो की खरे चल, मी तुला तुझ्या घरापर्यंत सोडतो. तेव्हा कला म्हणते की अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं, मी रिक्षा पकडून जाऊ शकते आणि सुरेशही मला फोर्स करतोय, चांदेकर तुझंही तेच चाललंय, काय चाललंय नक्की? तर सुरेशला कळलेलं असतं की अद्वैत सर नक्की इथे का आलेत म्हणून. तर सुरेश अजूनच कलाला फोर्स करायला लागतो की कला अगं चल ना, तसाही मी तुझा लहानपणीचा मित्र आहे, लहानपणी तर आपण किती गमती जमती केल्यात माहिती आहे तुला. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय गमती जमती केल्यात तुम्ही? मग सुरेश सांगू लागतो की अहो सर, तुम्हाला माहीत नाही आहे, मी आणि आमच्या गल्लीतले पोरं जेव्हा भातुकलीचा खेळ खेळायचे तेव्हा त्यामध्ये माझं आणि कलाचंच लग्न लावायचे. असं म्हटल्यावर अद्वैतचा तर जीव आता वरखाली व्हायला लागतो. त्याला असं वाटतं की हा सुरेश तर पूर्णपणे प्रिपरेशन करून आलाय, पूर्णपणे तयारी करून आलाय, हा मात्र कलाला माझ्यापासून दूर ओढणारच. अद्वैतला फार भीती वाटायला लागते या गोष्टीची. मग अद्वैतच आता कलाला म्हणत असतो की खरे मला बाकीचं काही सांगू नको, आत्ताच्या आत्ता तू गाडीत बस, मी तुला घरी सोडतोय. आता अद्वैत जरा थोडासा रागात बोलतो, त्यामुळे कलाला काही सहन होत नाही. कला म्हणते की म्हणजे काय चांदेकर, तू माझ्यावर दमदाटी करतोयस, मला दादागिरी करतोयस की गाडीत बस म्हणून. अरे असं कोणाला गाडीमध्ये बसवतं का? असं कोणी कोणाला लिफ्ट देतं का ज्या प्रकारे तू देतोयस मला? आणि जा, नाही बसणार तुझ्या गाडीमध्ये, काय करशील? सुरेश लगेच म्हणतो की कला अगं मग चल ना, तू माझ्या गाडीमध्ये बस, माझ्या गाडीवर मी तुला घेऊन जातो घरी. कला लगेच कसलाही विचार न करता सुरेशच्या बाईकवर बसते आणि अद्वैतकडे रागाने बघत आता लगेच घरी निघून जाते. अद्वैतचा जीव वरखाली व्हायला लागतो की अरे बापरे, हा सुरेश आता कलाला घेऊन तिच्या घरी गेलाय, म्हणजे मुद्दाम आता काहीतरी करणार, तिथे थांबण्याचा प्रयत्न करणार आणि कलाच्या आजूबाजूला भुंग्यासारखा भटकणार. त्यामुळे अद्वैत आता थोडंसं इन्सिक्युअर फील करायला लागतो. मग लगेचच तो त्याची गाडी घेऊन लगेच आता खरेंच्या घरी जातो. खरेंच्या घरी गेल्यावर अद्वैत खिडकीतून बघत असतो की हा सुरेश आहे, या सुरेशचं सगळ्यांशी अगदी व्यवस्थित पटतंय. म्हणजे संगीतासोबत अगदी हसून काय बोलत असतो, काजलसोबत मस्ती मजाक काय करत असतो, बाबांशी बोलत असतो आणि कलासोबत सुद्धा बोलत असतो. त्या सगळा प्रकार बघून अद्वैतला फार वाईट वाटत असतं.
अद्वैत विचार करत असतो की असं रिलेशन तर मलासुद्धा खरे फॅमिलीसोबत करता आलं नाही, हे ह्यात सुरेशचं आहे, ही माझ्यासाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे अद्वैत आता विचारात पडलेला असतो की काय करावं आणि हा आता इथून जाणारच नाही, ह्यासाठी मला काहीतरी प्रयत्न करावे लागतील. मग अद्वैत आता मुद्दाम तोही घरात येतो. संगीता म्हणते की हो जावई बापू, तुम्ही आता या वेळेला इथे? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, जरा इकडनं चाललो होतो, म्हटलं जाऊन यावं एकदा. तर असं म्हटल्यावर संगीताला बरोबर कळतं की जावई बापू इथे नक्की का आलेत ते, म्हणजे सुरेशचा आणि कलेचा पाठलाग करत हे इथं आले हे संगीताला समजतं. म्हणून संगीतासुद्धा आता मुद्दाम अद्वैतला जेलस करण्यासाठी अजून जास्त करत असते. संगीता आता सर्वांसाठी चहा घेऊन येते आणि सुरेश जो असतो तो कॉफी पित असतो, म्हणून सुरेशसाठी सेपरेट कॉफी देखील ती घेऊन आलेली असते. सगळ्यांना चहा देते, सुरेशलाही कॉफी देते, पण अद्वैत मात्र तसाच बिचारा बसलेला असतो. त्याला असं वाटतं की आताच मला संगीता कॉफी देईल, परंतु तिने काय अद्वैतला कॉफी दिलेली नसते. हे बघून तो संगीताला विचारतो की मिसेस खरे, हे काय, तुम्ही माझ्यासाठी कॉफी नाही आणलीत का? तेव्हा संगीता म्हणते की अहो जावई बापू, तुम्ही लेट आलात की नाही, मला माहीत नव्हतं तुम्ही येणार म्हणून, आणि आता कॉफीही संपली आहे, त्यामुळे फक्त आता सुरेश रावांसाठीच कॉफी बनवली आहे. असं म्हटल्यावर अद्वैत तर अजून इन्सिक्युअर फील करतो. म्हणजे संगीता फक्त अद्वैतला अद्वैतराव म्हणत असते आणि आता तर सुरेशला सुरेशराव म्हणायला लागल्यामुळे अद्वैतचा जीव नुसता वरखाली होत असतो. कधी एकदाचा हा सुरेश घरातून जाईल असं अद्वैतला झालेलं असतं. अद्वैत सुरेशला म्हणतो की बरं सुरेश, मग आता तुला टाईम झाला असेल ना, जा ना आता तुझ्या घरी. तेव्हा सुरेश म्हणतो की नाही नाही, माझं घर तर इथून जवळच आहे, मी कधीही पोहोचेल, काही प्रॉब्लेम नाही सर, मी थांबू शकतो, मी कम्फर्टेबल आहे आणि तशी ही फॅमिली मला काही नवीन नाही आहे. खरं तर मी यांच्याच घरात वाढलेलो आहे, यांच्याच घरात खेळलेलो आहे. संगीता म्हणते की हो ना, सुरेश आणि आमची कला एवढे दोघं एकमेकांचे घट्ट मित्र होते की काय सांगू अद्वैतराव तुम्हाला, हो दोघांनाही एकमेकांशिवाय कधीच करमत नव्हतं. आणि हा सुरेश तर आमच्याच घरी झोपायचा, त्याची आई अक्षरशः यायची आणि त्याला झोपलेल्या अवस्थेत घेऊन जायची, त्याला आमच्याच घरी झोपायला आवडायचं. सुरेश म्हणतो की काकू, मग आजच्या दिवस सुद्धा मी इथेच झोपू का? असं म्हटल्यावर अद्वैतला तर अजून भीती वाटायला लागते की आता हा सुरेश इथे झोपणार, म्हणजे कलासुद्धा इथेच आहे आणि हा मुद्दाम हे सगळं करतोय. अद्वैत आता खूप घाबरतो. संगीता म्हणते की हो सुरेशराव, अहो तुम्ही झोपूच शकता इथे, काहीच प्रॉब्लेम नाही आणि तसंही तुम्ही आमच्या घरी खूप वेळा झोपलेले आहात, त्यामुळे तुम्ही इथे झोपलात तर मला मात्र काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अद्वैत म्हणतो की अहो असं काय बोलताय मिसेस खरे, तुम्हाला कसा काही प्रॉब्लेम नाही आहे, हा आता इथे झोपणार का तुमच्यासोबत? कला म्हणते की चांदेकर, तो माझा मित्र आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे, झोपला तर झोपू देत ना.
तुला कोणी सांगितलंय का? तुझ्यावर कोणी जबरदस्ती केली आहे का? आणि तसंही आमच्या खरेंचं घर तुला आवडत नाही हे आम्हाला माहिती आहे. तुला इथे झोपायला आवडत नाही कारण तुला तर लॅविश लाईफस्टाईल आहे तुझी बाबा, आम्ही गरीब आहोत. सुरेश ॲडजस्ट करतो आणि सुरेश पण गरीबच आहे, आमच्यासारखाच आहे, त्यामुळे त्याला हे नेचर ॲडजस्टिंग आहे. तू नको, तू एक काम कर, तू घरी जा, AC लावून झोप, तुझ्या मोठ्या बेडवर झोप, तुला काय इकडे झोप येणार नाही. असं म्हटलं अद्वैत म्हणतो की अरे असं कसं म्हणतीयस खरे तू, इथे मी 2-3 वेळा राहून गेलोय आणि त्यामुळे मला इथे राहण्याची सवय आहे. अद्वैत विचार करू लागतो की आता जर मी इथे राहिलो नाही, आता जर मी इथे थांबलो नाही तर मला ह्या सुरेशवर नजर ठेवता येणार नाही आणि सुरेश आणि कला दोघंजण एकत्र आले तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि मला माहिती आहे हा सुरेश ना कलाला पटवल्याशिवाय राहणारच नाही. मला पहिल्या दिवसापासून याचं नेचर माहिती आहे, हा कलाच्या मागे मागेच फिरतो, मला इथेच थांबून काहीतरी करावं लागेल. मग विचार करू लागतो की पण मी इथे थांबणार कसं, मला कोणी थांबवेल का इथं, आता मी माझ्या तोंडानेच कसं काय म्हणू की मी इथं थांबतो म्हणून. अद्वैत त्यासाठी प्रयत्न करत असतो आणि संगीता तर मुद्दाम अद्वैतला म्हणत असते की जावई बापू, अहो तुम्हाला खूप उशीर झाला असेल, तुम्ही निघा ना आता. असं म्हटल्यावर अद्वैतला अजून वाईट वाटतं. दारात जातो आणि म्हणतो की मिसेस खरे जाऊ देत ना, मी इथेच थांबतो आजच्या दिवस. संगीता म्हणते की काही प्रॉब्लेम नाही जावई बापू, तुम्ही थांबा इथेच. आणि मग त्या रात्री आता अद्वैत आणि सुरेश दोघेही आता कलाच्या घरी थांबणार असतात. तर मित्रांनो, यापुढील जो ट्विस्ट आहे तो आपण पार्ट 3मध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्हाला या एपिसोडचा पार्ट 3 हवा असेल तर आपल्या चॅनलवर लगेच कमेंट करून पार्ट 3 अशी आम्हाला कमेंट करा, म्हणजे लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड होईल. आणि आपल्या चॅनलवर आपण सर्व मालिकांचे ट्विस्ट एपिसोड टाकत असतो, ते सुद्धा बघायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.